तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा. तू पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला, जगण्या धर्तीवरी तयांना आसरा दिला. राणी वनी गड्या आता कसली भीती, उंचेवरी कलम लिहून कायदा केला. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, ए तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा. मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनाचं साकळं, खुली देऊन दलिता ठेवलं तयांना उघडं. मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनाचं साकळं, खुली देऊन दलिता ठेवलं तयांना उघडं. फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड, भीम बोले मायानो नेसा बामणी परी लुगडं. तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा. कामगारांवर तुझे उपकार लई लई भारी, कारखान्यात दिली तयांची भागीदारी. मूलभूत हक्क दिली रे वारसदारी, घरदार देऊन केलं या मालका परी. तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, ए तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा. दिली भारताला उपकार तुझे मानावं, सर्वापरी कलमांचा विचार जनी व्हावं. घटना दिली भारताला उपकार तुझे मानावं, सर्वापरी कलमांचा विचार जनी व्हावं. मानवाने दया समतेन जीवन जगावं, चिळी कुंभारा श्वासामध्ये प्राण द्यावं. तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं, तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं, ए तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा. तु इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तु इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय महाराष्ट्र, जय भारत. खूप खूप धन्यवाद.